नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. ज्या क्षणी तुम्हाला असं वाटेल तुमच्या जवळपासही कोणी फिरकू शकणार नाही, तेव्हा तुमचा मार्ग चुकलेला असतो. तुम्ही अधोगतीकडे जात असता. ज्या क्षणी तुम्ही सकाळी लवकर उठायचं थांबवाल, सराव करायचं थांबवाल, नवीन काही शिकायचं थांबवाल, स्वतःच्या नैसर्गिक क्षमतांचा वापर करण्याचं थांबवाल, त्या क्षणी तुम्ही भरकटलेले असाल, कालबाह्य झालेले असाल, कारण तुम्ही चुकीच्या रस्त्याने जात आहात. ज्या क्षणी तुम्ही स्वतःला तज्ज्ञ समजायला लागता, ज्या क्षणी तुम्ही वाटायला लागतं की मला हे सगळं माहीत आहे, त्या क्षणापासून तुम्ही नवनवीन कल्पना समजून घेणं, शिकणं, स्वीकारणं थांबवता. त्या क्षणापासून तुमचा मार्ग चुकलेला आहे असे तुम्ही समजायला पाहिजे. ज्या क्षणी तुम्ही तुमचं यश गृहीत धराल, ज्या क्षणी तुमचं सरावावरचं लक्ष उडेल, तुम्ही ती गोष्ट पुन्हा पुन्हा करायचे थांबवाल, तुमची कौशल्ये विकसित करायची थांबवाल, तुमची कामगिरी सुधारण्यावर लक्ष केंद्रित करायचं थांबवाल, त्या क्षणापासून तुमची वरची पातळी गाठण्याची प्रक्रिया बंद होते, कारण तुम्ही चुकीच्या मार्गावर आहात. ज्या क्षणापासून तुम्ही चुकीच्या मार्गामुळे अधोगतीकडे जात आहात, त्या क्षणावर जर तुम्ही विजय मिळवण्यात यशस्वी झाला व तुमचा रस्ता तुम्ही बदलविला, तर तुमची अधोगती होण्याची प्रक्रिया थांबेल व तुम्ही आणखी वरची पातळी गाठू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आपल्या प्रतिक्रिया अवश्य द्या. आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.